नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव किरण सोपान लोट, गाव वाजेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 97632803. आपण ही जी व्हरायटी लावलेली आहे सन ॲग्रो इंडस्ट्रीजची कायरा भेंडी, हिचे एकदम पेरेमधलं अंतर एकदम कमी असल्यामुळं गळीतळा चांगली आहे आणि रोगालासुद्धा कमी बळी पडते आणि तोडायला एकदम हलकी आहे. हो का, असा कट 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 आवाज येतो, त्याच्यामुळं तोडायला पण त्रास नाही आणि खाज पण कमी आहे. जे मेन खाज कमी आहे.
खाज कमी येते तोडायला गेले तर. बरं बरं बरं.
आणि जवळजवळ आहे आपलं 1.25 किलो बियाणं आहे. आपला जवळजवळ आता 52 तोडा चालू आहे आणि 490 कॅरेट म्हणजे 6.5 टन माल निघालेला आहे. आपला जवळजवळ 52 तोडा चालू आहे आत्ता आणि 52 तोडा चालू असताना सुद्धा फुलाची संख्या भरपूर आहे आणि शेंडासुद्धा अजून चांगला आहे, कारण की इथून पुढं सुद्धा 30 तोडे होऊ शकतात. चांगली भेंडी, गळीताला चांगली भेंडी, मालाची क्वालिटी चांगली आहे. मग बाजारात गेल्यानंतर लगेच खपायला क्वालिटी चांगली असल्यामुळे लगेच खपते, 1-2 रुपये जास्त.
रेट पण जास्त मिळतो.
हां.
आणि तोडायला कशी आता तोडली ना?
तोडायला एकदम हलकी आहे भेंडी, अशी कटकट आवाज येतो, त्याच्यामुळं काहीच टेन्शन नाही.
हां हां बरं. बरं बरं बरं.